हल्ली महिलांमध्ये सगळ्यात कॉमनली आढळणारा आजार म्हणजे PCOD म्हणजेच PCOS, polycystic ovarian syndrome. जर आकड्यांमध्येच बोलायचं झालं तर साधारण एका वर्षाला 10 लाख महिलांमध्ये PCOS हा आजार सापडला जातो सध्या. तर यावरूनच लक्षात येतं की PCODचं प्रमाण हे किती वाढलेलं आहे. आता आपण ह्याच PCOD बद्दल जाणून घेऊया. आपण PCOSची कॉमन लक्षणं काय असतात ती आता आपण जाणून घेऊया. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं लक्षण असतं की पिरियड्स इरेग्युलर येणे, म्हणजे अनियमित पाळी येणे, ब्लिडिंग खूप जास्त होणे किंवा ब्लिडिंग कमी होणे, हे पण एक PCOSचं महत्त्वाचं लक्षण आहे. त्यासोबतच वेट गेन म्हणजेच वजन वाढणे, ओबेसिटी हेही PCODचं महत्त्वाचं लक्षण आहे. त्यासोबतच पिंपल्स येणे आणि त्वचा खूप ऑइली होणे हे पण एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्यासोबतच चेहऱ्यावरती केस येणे म्हणजेच अनवॉन्टेड फेशियल हेअर ग्रोथ असं आपण म्हणतो, तर तेही PCODच्या पेशंटमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळले जातं. ही सगळी झाली PCODची प्रमुख आढळणारी लक्षणे. त्यासोबतच काही मानसिक लक्षणेही जाणवतात, जसं मूड स्विंग्स, चिडचिडेपणा वाढणे, कामात लक्ष न लागणे, ही सुद्धा लक्षणे PCOS मध्ये आढळली जातात. आता आपण PCOS होतो कशामुळे हे समजून घेऊयात. यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की बदललेली जीवनशैली, यामध्ये अनियमित आहार आणि अनियमित झोप आणि स्ट्रेस ही सगळ्यात महत्त्वाची कारण आहेत. यामुळे वजन वाढलं जातं. वजन वाढल्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो. इन्शुलिन रेझिस्टन्स झाल्यामुळे मेल हार्मोनचं जे प्रमाण आहे ते वाढतं आणि त्यामुळे मग अंडाशयामध्ये गाठी व्हायला सुरुवात होतात आणि त्याची वेगवेगळी लक्षणं जाणवतात जी आपण आधी बघितलेली. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की वेट गेन. त्यानंतर जर इतर काही आजार असतील, जसं एखादा क्रोनिक इन्फ्लमेशन वगैरे असेल, बॉडीमध्ये सतत इन्फ्लमेशन एखादा राहिला असेल तर त्यामुळे पण मेल हार्मोनचं प्रमाण वाढतं आणि इन्शुलिन रेझिस्टन्सही वाढतो, त्यामुळे मग PCODचं प्रमाण वाढतं. बऱ्याच वेळा काही केसेसमध्ये ज्या ओव्हरीज असतात त्या जास्त प्रमाणात मेल हार्मोन सिक्रेट करतात, ज्याला आपण अँड्रोजन्स म्हणतो, तर ॲबनॉर्मली जास्त प्रमाणात मेल हार्मोन सिक्रेट करतात की ज्यामुळे पण मग हिर्सुटिझम की जसं अनवॉन्टेड फेशियल हेअर ग्रोथ, तर तेही सुरुवात होतं आणि PCODची लक्षणेही वाढत जातात. त्यासोबतच काही केसेसमध्ये जेनेटिक हे कारणही महत्त्वाचं आढळलेलं आहे की जर अनुवंशिकता असेल, घरामध्ये कोणाला PCOSची लक्षणं ऑलरेडी असतील तर तुम्हालाही जाणवतात, तर असंही बऱ्याच केसेसमध्ये आढळलेलं आहे. बऱ्याचदा सुरुवातीला PCOS कडे दुर्लक्ष केलं जातं किंवा होतं असं की कधी कधी पाळी मिस होते किंवा काय असं म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, डॉक्टरांकडे जात नाही. परंतु जर हे दुर्लक्ष खूप जास्त झालं तर त्याचे काय काय परिणाम होतात ते आपण आता बघू. यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की वेट गेन, म्हणजे वजन खूप प्रमाणात वाढलं जातं, कितीही प्रयत्न केले तरी वजन कंट्रोलमध्ये येत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाचा परिणाम आहे की चेहऱ्यावरती वगैरे केस येणं, लिप्सवरती केस येणं, हनुवटीवरती केस येणं. बऱ्याचदा यावेळी वॅक्सिंग वगैरे करून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, लपवलं जातं, परंतु हे का होतं याचं कारण शोधलं जात नाही. बऱ्याचशा महिलांमध्ये PCOS असतं परंतु त्यांना माहीतच नसतं. जर हे वेळीच केले गेले नाही तर ते केस जे येतात त्याचं प्रमाण खूप वाढत जातं, अगदी आठवड्या आठवड्याला ते केस वाढतात आणि ते खूप थिक आणि जाड जाड असतात. त्यामुळे जर हे याच्यावर वेळीच ट्रीटमेंट केली तर हे प्रमाणही कंट्रोलमध्ये ठेवता येतं, अनवॉन्टेड हेअर ग्रोथही रोखता येते. यासोबतच PCOSचं सगळ्यात महत्त्वाचा जो दुष्परिणाम होतो बॉडीवरती तो म्हणजे इन्फर्टिलिटी, म्हणजे अंड बनवण्याची जी प्रक्रिया असते ओव्हरीमधून ती हॅम्पर होते, त्यामुळे मग प्रेग्नन्सी राहायला, कन्सीव्ह व्हायला खूप अडचणी तयार होतात. त्यामुळेच PCOD कडे वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता आपण PCODची कारणे, लक्षणे आणि त्याचे होणारे दुष्परिणाम जाणून घेतले, परंतु त्यासाठी उपचार काय आहेत तेही आता आपण बघूया. ॲलोपॅथीमध्ये याच्यामध्ये PCOD फक्त कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतो, मॅनेज केला जाऊ शकतो, परंतु क्युअर होत नाही असं म्हणतात. परंतु होमिओपॅथीमध्ये हा क्युअरही केला जातो, त्याच पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवता येतो. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये कोणकोणती औषधी वापरली जातात ते आता आपण बघूया. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे पल्सेटिला. ज्यावेळी पिरियड्स इरेग्युलर असतात, विशेषतः पिरियड्स उशिरा येतात, डिलेड मेन्सेस असतात आणि पिरियड्स ब्लिडिंग खूप कमी होतं, स्कॅन्टी ब्लिडिंग असतं, त्यावेळी पल्सेटिला हे औषध वापरलं जातं. त्याचवेळी पिरियड्स इरेग्युलर असण्याबरोबरच जेव्हा पिंपल्सही असतात, ॲक्ने असतात, त्यामध्येही पल्सेटिला हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सेपिया. ज्यावेळी PCOD मुळे अनवॉन्टेड फेशियल हेअर ग्रोथ असते, म्हणजे चेहऱ्यावरती केस जास्त प्रमाणात येतात किंवा पिगमेंटेशन होतं फेसवरती, त्यावेळी सेपिया औषध उपयोगी पडतं. त्यासोबतच पिरियड्स इरेग्युलर असतात आणि ब्लिडिंग स्कॅन्टी असतं, त्यावेळी सेपिया औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कल्केरिया कार्ब. जेव्हा वजन खूप जास्त प्रमाणात वाढलेलं असतं, ओबेसिटी असते आणि ब्लिडिंगही खूप हेवी असतं, खूप जास्त प्रमाणात ब्लिडिंग होतं, त्यावेळी कल्केरिया कार्ब हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमोर. जेव्हा शाळेतल्या किंवा कॉलेजमधल्या मुलींमध्ये PCODचं प्रमाण आढळतं, त्यावेळी नॅट्रमोर हे औषध आपण वापरू शकतो. त्यामध्ये हेअरफॉलही असतो आणि हेअर थिनिंगही होतं, सोबत डॅन्ड्रफही असतो आणि PCOD अशी सर्व लक्षणं असतात, त्यावेळी नॅट्रमोर हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर ओलियम जेकॉरिस असली हे एक महत्त्वाचं औषध आहे होमिओपॅथीमध्ये, जे PCOD साठी वापरलं जातं. PCODच्या सगळ्यात महत्त्वाच्या लक्षणांपैकी एक लक्षण म्हणजे चेहऱ्यावरती येणारी फेशियल हेअर ग्रोथ, त्यामध्ये हे औषध खूप उपयोगी पडतं आणि रिझल्टही खूप चांगले आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कालिकार. ज्यामध्ये पिरियड्स खूप 3 ते 4 महिने किंवा त्यापेक्षा जास्त महिने डिले होतात किंवा मिस होतात मध्ये, त्यावेळी कालिकार्ब हे औषध उपयोगी पडतं. त्यासोबतच ओवाटेस्टा, उफोरिनम, सबायना अशीही काही महत्त्वाची औषधं आहेत की जे आपण ट्रीटमेंटमध्ये वापरतो आणि रिझल्टही खूप चांगले येतात. PCOD पूर्ण कंट्रोलमध्ये येतो आणि क्युअरही होतो. तर यासाठी तुम्ही नक्कीच होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि ऑनलाईन कन्सल्टेशनही यासाठी घेऊ शकता. Thank you.